नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे तेवीस जुलै. आज आपण तेवीस, चोवीस आणि पंचवीस जुलै या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम मोसमी सिस्टीम कोणत्या कोणत्या सक्रिय झालेल्या आहेत भारत आणि भारतच्या आसपास, तर एक चक्राकार हवेची स्थिती बंगालच्या उपसागरावर या भागात आहे आणि एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात या भागात सक्रिय झालेलं आहे. आता तो एक चक्राकार हवेची स्थिती आणि एक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे. जे कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे याची दिशा ही अशीच इकडे पश्चिम उत्तर दिशेने भारताच्या आसपास येणार आहे. याच्यामुळे पुढील तीन ते चार दिवसात किंवा पाच दिवसात राज्यात, आपल्या राज्यात विदर्भ असेल, कोकण किनारपट्टी असेल, मुंबई विभाग असेल, तसेच राज्यातील विविध जिल्हे असतील, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या भागात पावसाची तीव्रता वाढण्याचा अंदाज आजपासून सुरुवात होणार आहे. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. यानंतर सध्या दुपारच्या दोन वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर इकडे सध्या बुलढाणा असेल, अकोला असेल या भागातून काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचे ढग सक्रिय आहेत. गडचिरोली असेल, चंद्रपूरचे दक्षिण भाग तसेच यवतमाळचे पूर्व आणि दक्षिण भाग या भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग सक्रिय आहेत. इकडे कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या तीन जिल्ह्यात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. त्यानंतर सातारा, पश्चिम घाटभाग, सांगली, कोल्हापूर तसेच मुंबई विभाग, ठाणे, पालघर, मुंबई तसेच नाशिकचा पश्चिम घाटभाग या पश्चिम घाट भागात सुद्धा हलका मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. यानंतर इकडे लातूर असेल, बीड असेल या भागातून सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित राज्यात ढगाळलेलं हवामान आहे, विशेष पावसाचे ढग नाही, ढगाळलेलं हवामान राज्यात राहिलेल्या जिल्ह्यातून आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा तेवीस जुलैचा हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर चोवीस जुलै आणि पंचवीस जुलै. तर आज काय परिस्थिती राहील? आज सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या तीन जिल्ह्यात किनारपट्टीवर काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर ठाणे, रायगड, मुंबई या भागातून सुद्धा हलका मध्यम किंवा काही भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. त्यानंतर नाशिकचा पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग या घाट या घाटभागात सुद्धा अधूनमधून हलका मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. त्यानंतर नाशिकचा पश् मध्यवर्ती भाग, पुणे मध्यवर्ती, सातारा मध्यवर्ती, सांगली मध्यवर्ती व पूर्व या जिल्ह्यांचा मध्यवर्ती आणि पूर्व भागात अधूनमधून हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी सक्रिय राहतील. त्यानंतर विदर्भात अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. त्यानंतर बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, छत्रपती संभाजीनगरचा पूर्व भाग, जालना हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून सुद्धा मग काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील, पण ह्या भागात सार्वत्रिक पाऊस नसेल. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, सोलापूरचे राहिलेले भाग, छत्रपती संभाजीनगरचे राहिलेले भाग या भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी तेवीस जुलैसाठी आहे. सार्वत्रिक नसेल, हलक्या मध्यम पावसाचा अंदाज ज्या भागात होईल त्या भागात राहील. त्यानंतर चोवीस जुलै म्हणजेच उद्या पावसाची तीव्रता वाढण्याचा अंदाज आहे. इकडे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जे सर्व जिल्हे आहेत मुसळधार तर काही भागात अतिमुसळधार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. त्यानंतर नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात सुद्धा अधूनमधून मध्यम ते मुसळधार पावसाच्या सरी सक्रिय राहतील. त्यानंतर नाशिकचा मध्यवर्ती पूर्व, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर मध्यवर्ती पूर्व हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील, सॉरी उद्यासाठी म्हणजेच चोवीस जुलैसाठी राहील. त्यानंतर अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या सर्व जिल्ह्यातून उद्यासाठी दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज चोवीस जुलैसाठी म्हणजेच उद्यासाठी आहे. त्यानंतर अकोला, वाशिम, हिंगोली, लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर, जालना, बुलढाणा, हिंगोली हा जो सर्व भाग आहे या सर्व भागातून काही भागात मध्यम स्वरूपाचा तर काही भागात हलका मध्यम, तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या भागातून उद्यासाठी राहील. त्यानंतर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर हे जे राहिलेले भाग आहेत, नंदुरबार, धुळे, रिमझिम पावसाचा अंदाज रिमझिम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील ह्या सर्व जिल्ह्यातून. त्यानंतर पंचवीस जुलैला पंचवीस जुल जुलैला आणखीन तीव्रता वाढण्याचा अंदाज आहे. जे कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरावर सध्या सक्रिय झालेलं आहे हे थोडंफार छत्तीसगड, बिहार असेल, उडीसा, पश्चिम बंगाल या भागात येणार आहे. त्याच्यामुळे विदर्भात याचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. पावसाचा जोर विदर्भात वाढेल. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या सर्व जिल्ह्यातून पंचवीस जुलैला मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज पंचवीस जुलैसाठी आहे. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा पूर्व, पुणे पूर्व, नाशिक, धुळे, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड हा जो सर्व मोठा पट्टा आहे, हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज पंचवीस जुलैसाठी राहील. त्यानंतर नाशिकचा पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे, कोकण किनारपट्टी आणि मुंबई विभाग तसेच घाटभाग या भागातून मुसळधार तर काही भागात अतिमुसळधार पावसाचा अंदाज पंचवीस जुलैसाठी आहे.
तर हा झाला आपला तेवीस, चोवीस आणि पंचवीस जुलैचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी तेवीस जुलैसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर विदर्भात इकडे अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून मध्यम ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. त्याच्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट आजसाठी दिलेला आहे. त्यानंतर ऑरेंज अलर्ट इकडे पुण्याचा घाटभाग, सातारा घाटभाग, कोल्हापूर घाटभाग, सिंधुदुर्ग घाटगाव घाटभाग आणि रत्नागिरी घाटभाग या भागातून मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच मुंबई, पालघर, ठाणे या तीन जिल्ह्यातून आणि नाशिकच्या पश्चिम घाट भागात मध्यम ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट इकडे अहिल्यानगर असेल, नाशिकचा मध्यवर्ती पूर्व, पुणे मध्यवर्ती पूर्व तसेच धाराशिव या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तसेच सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूरचे राहिलेले भाग या भागातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट आजसाठी जाहीर आहे. तर एकूणच काय तर आजपासून थोडीफार पावसाची तीव्रता वाढण्याचा अंदाज आहे. विदर्भ असेल, मुंबई विभाग, कोकण विभाग, मध्य महाराष्ट्र तसेच उत्तर महाराष्ट्र या भागात पावसाची तीव्रता हळूहळू वाढेल. विदर्भात जे कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होते याचा इफेक्ट विदर्भात आणि कोकण किनारपट्टी असेल तसेच मुंबई विभाग असेल या भागातून जास्त प्रमाणात जाणवणार आहे. राहिलेले जे जिल्हे आहेत हलका मध्यम पाऊस होईल पुढील तीन ते चार दिवसासाठी. तर हा होता तेवीस जुलै ते पंचवीस जुलै या तीन दिवसाचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.